नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा आपल्या नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे. आणि सकाळी उठल्यानंतर आहे ना जे काम माझं असतं ना ते म्हणजे बाळाला झोपवणं. तिला आधी झोपवली, त्यानंतर फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्यानंतर इथे मस्त चहा आणि क्रीम रोल खाल्ला आणि त्यानंतर आहे ना बाकीच्या कामांना सुरुवात केली. तर बाकीचं म्हणजे कसं सकाळी पाणी आलेलं, पाणी तर भरून झालं होतं. त्यानंतर फ्रेश झाले. फ्रेश झाल्यानंतर आहे ना बाकीची कामंसुद्धा आवरायची होती. तर आमच्याकडे ना इथे बघा पपईचं झाड आलेलं आहे. तर ते मागच्या साईडला आहे. तर दारासमोर असं म्हणतात की पपईचं झाड नसू द्यावं. आता मागच्या साईडला आहे त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर इथे छान आहे ना अशा चपात्या करून घेतल्या. तर तुम्हाला सांगते मी, आमचे म्हणजे आम्ही जेव्हा आहे ना म्हणजे ते हे ती 5 किलोची पिशवी भेटती ना, आटा म्हणतात त्याला, म्हणजे आयतं पिठं असतं ते रेडीमेड, ते आणायचो आम्ही आधी. आणि त्याच्या चपात्या करून बघितल्या आम्ही. तर म्हणजे त्या चपात्या आहे ना अशा फुगत पण नव्हत्या आणि म्हणजे अशा व्यवस्थित आहे ना अशा शेकत पण नव्हत्या, म्हणजे अशा कच्च्या कच्च्या वाटायच्या आणि त्यानंतर अशा कडक पण व्हायच्या त्या नंतर. तर बाळाला इथे छान आहे ना झोपी घातलं आणि त्यानंतर उरलेलं म्हणजे ती स्कूलला गेल्यानंतर आहे म्हणजे आधी 2-3 चपात्या करून घेतल्या. त्यानंतर तिला टिफिन वगैरे दिला, तिने चपाती खाऊन गेली. त्यानंतर मग बाळाला झोपवलं आंघोळ वगैरे घालून आणि त्यानंतर परत उरलेलं थोडंसं पीठ होतं मग त्याच्या चपात्या बनवून घेतल्या. आणि मग आता जे ना मी फक्त ह्यांना म्हणलं आपण आहे ना एक काम करू, 2 किलो आहे ना हे चपातीचं गहूचं पीठ आहे ना ते दळून आणू आणि त्यानंतर आहे ना त्याच्या चपात्या कशा होतात ते बघूया आपण. हेच आहे ते पीठ जे दळून आणलेलं आहे गिरणीमधून. तर एक अगदी छान म्हणजे अशा मऊसूत चपात्या होत्यात आणि शेकतात पण छान, म्हणजे छान त्यांना म्हणजे असं पूर्णपणे ना त्या अशा फुगतात वगैरे आणि छान अशा मऊ राहतात. कारण की ही दुसरी वेळ आहे माझी त्या चपात्या पिठाची चपाती बनवायची. तर खूप छान अशा चपात्या आणि टेस्ट पण छान लागते त्या चपात्यांची, म्हणजे असं काही वाटत नाही आहे वेगळं काही, ॲसिडिटीचा त्रास वगैरे काहीच जाणवत नाही आहे. मग छान अशा चपात्या करून घेतल्या आणि बाकीची कामं पण म्हणजे कपडे धुवायचे होते मला, भांडी वगैरे वॉश करायचे होते, फरशी पण राहिलेली, मग ते सगळं करून घेतलं, करून घ्यायचं होतं आधी चपात्या वगैरे आता झाल्यात माझ्या. तर असा होता आजचा दिवस. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. Bye bye.